नमस्कार, मी नितीन पाटील मुळे नंबर वन न्यूज चॅनल प्रस्तुत गर्जा Maharashtra माझामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक बातम्या. बघूया बातमी सविस्तर.
Maharashtra शासन ग्रामविकास आणि पंचायत राज विभाग यांचे उमेद आणि Maharashtra ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत वैदर्भीय प्रदर्शनीचे आयोजन जिल्हा परिषद कार्यालय अमरावती येथे करण्यात आले होते. या प्रदर्शनीला ग्रामीण भागातील महिलांनी आपले विविध प्रकारे खाद्यपदार्थ तयार करून विक्रीसाठी उपलब्ध करून दिले. महिलांमध्ये एक उत्साह संचारला होता. महिलांनी तयार केलेल्या विविध वस्तू या प्रदर्शनीमध्ये विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. मात्र ग्राहकांची कमतरता व नियोजनाचा अभाव मात्र येथे दिसून आला. त्यामुळे महिलांची अपेक्षित विक्री झाली नाही, परंतु महिलांचा उत्साह मात्र ओसंडून वाहत होता. आमचे प्रतिनिधींनी पंचायत राज आणि उमेदचे अधिकारी यांच्याशी संपर्क साधण्याचा व त्यांच्या आयोजनासंदर्भात बाईट घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्यात मात्र उत्साह दिसून आला नाही. बघूया उत्साही महिला काय म्हणतायत.
माझं नाव मनीषा भूषण गेडाम. माझ्या बचत गटाचे नाव आहे भीमज्योती महिला स्वयंसहायता समूह. मी काजना येथे रहिवासी आहे. तालुका आहे नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती. माझा उद्योग आहे दिवाळीचा फराळ बनवणे, घरगुती फराळ बनवणे. माझ्या गटामध्ये दहा महिला आहे. आम्ही बचत गटामार्फत नेहमी दरवर्षी आणि नेहमीप्रमाणे गृहउद्योग करतो घरीच. आम्ही दिवाळीचा फराळ बनवतो आणि जे लोकांना पाहिजे ते आम्ही घरी बनवून देतो. आणि आम्हाला शासनाकडून म्हणजे अशी मदत हवी की आता ज्याप्रमाणे इथं जिल्हा परिषदमध्ये आपला स्टॉल लागलेला आहे, या स्टॉलमध्ये ऑफिसमधले कर्मचारी, जिल्हा परिषदचे कर्मचारी आणि बरेच काही म्हणजे इथं जे लोक येतात त्यांच्यामार्फत जर आमच्या बत बचत गटाचा संदेश हा प्रत्येका जणापर्यंत पोहोचला तर बचत गटाच्या महिलांना जे रोजगार खेड्यागावात मिळत नाही आणि खेड्यागावात याची विक्रीसुद्धा होत नाही. आणि इथे जर आम्हाला अशा प्रकारचे त्यांनी म्हणजे जे बचत गटाचा जो मेळावा उपलब्ध करून दिला आहे, त्याचप्रमाणे जर शासनाने दरवर्षी आणि असं वर्षातून तीन चारदा जर उपलब्ध करून दिलं तर आम्हाला आमच्या महिलांना रोजगार मिळेल आणि याच्यातून आम्ही काहीतरी म्हणजे आमच्यासाठी आम्ही कमाई करू शकू स्वतःसाठी आणि इतरांनाही चांगली सेवा देऊ शकू, जे घरगुती मिळते ते.
प्रथम नमस्कार. माझं नाव
आवाज मोठा.
माझं नाव सो शुभांगी प्रदीप सोनवणे, राहणार गोटा, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती. मी स अपंग स्वयंसहायतामध्ये काम कर सहा वर्षापासून काम करत आहे आणि सहा वर्षामध्ये मला स्वयं अपंग स्वयंसहायतामधून खूप फायदा झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये मी करंजा, अनारसे, चिरोटे असे शंकरपाळे असे इत्यादी व्यव वस्तू बनवते आणि ते विक्री करते. त्या विक्रीमुळे आमच्या गटाला खूप जास्त फायदा झाला आहे आणि उमेदमध्ये काम करताना मला खूप चांगलं वाटत आहे आणि उमेदमध्येच काम करून मी समोर आलेली आहे. या हे दोन शब्द बोलून मी माझे.
नमस्कार, माझे नाव सुमित्रा अशोक खांडेकर. माझ्या समूहाचे नाव इशियाका. माझ्या गावाचे नाव टेंभुसोंडा. आम्ही उमेदमध्ये आमचा समूह आहे आणि आम्हाला उमेद उद्योग करण्यासाठी bank loan, C I F, R F, P R F, Mudra loan, P M F मधून लोन मिळते आणि आम्ही महिला उद्योग तयार करते, जसे की दिवाळीच्या फराळ, शेंगदाणे, मिरची कुसला, पापड, कुरड्या असे वेगवेगळे आम्ही समूहाचे महिला उद्योग करते आणि आम्ही आमचे घर चालवते. उमेदमधून उद्योग करण्यासाठी लोन आणि मार्गदर्शन, प्रशिक्षण असे आम्हाला.
नमस्कार, माझं नाव निशा तेलखडे. मी भातकुली तालुक्यातून आलेली आहे. इथे आज आमची तीन दिवसाची प्रदर्शनी आहे आणि या प्रदर्शनीमध्ये आम्ही हा स्टॉल लावलेला आहे. यामध्ये आम्हाला काल बऱ्यापैकी फायदा मिळालेला आहे. आम्ही Maharashtra बँकेतून लोन घेतो आणि हे उत्पादन करतो. यापैकी आम्हाला बराच फायदा होतो यामध्ये आणि स्टॉल लावला की स्टॉलमध्ये बराच फायदा होतो. आम्हाला काल पण चांगला रिस्पॉन्स मिळाला, आज पण बराच रिस्पॉन्स.
कोणते कोणते उत्पादन तुम्ही घेता?
माझ्याकडे असते हे विणलेले असते, देवा देवाचे सर्व सामान असते, चकली उत्पादन असते आणि खाद्यपदार्थापैकी माझ्याकडे हे लक्ष्मीचे फुल बिल असते. सगळं आम्ही पायदान वगैरे सर्व सर्व करतो. सगळं हाताने बोलव बनवलेलं असते. बस.
कशापासून बनवत आहे?
कशापासून बनवत आहे सांगा.
हे सॅटिनच्या कापडापासून.
बनाना.
तर काय याचा उपयोग काय आहे, कशासाठी आहे आणि काय?
हे कमळ आसन आहे.
हम्म.
यामध्ये तुम्ही लक्ष्मी पण बसू शकता, गणपती वगैरे तेही बसू शकता आणि कळसही वगैरे ठेवू शकता. हे सरळ असं याला बेल्ट लावला, हे कमळ आसन बनतं.
या यामध्ये काय आहे?
यामध्ये फॉर्म आहे
फॉर्मपासून बनवलं.
आणि हे पूर्ण सर असं सरळ पण ठेवू शकता आपण. चौरंगावर ठेवायचं असलं तर असंही ठेवू शकता. याला कमरे बनवू शकता तुम्ही. याला असं तुम्ही कमरे बनवू शकता.
घ्या पन्नास ते घ्या, जाऊ द्या. नाही, आता घ्या. आता आता तू माझ्या पहिलीच भाऊ याची.
असं तुम्ही कमरे बनवू शकता, यामध्ये लक्ष्मी बसू शकता. तुम्हाला कळस ठेवायचा कळसही ठेवू शकता, गणपती ठेवू शकता, काही तुम्हाला जे ठेवायचं तुम्ही ठेवू शकता. याला कमळ आसन असं म्हणतात.
माझं नाव वर्षा संदीप सोळंके, राहणार नागझरी, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती. Maharashtra राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत आज अमरावती येथे जिल्हा परिषदमध्ये आमचे बचत गटाचे स्टॉल लागले आहेत आणि विक्री करण्यासाठी आम्ही वेगवेगळे पदार्थ जसे काही चकली, चिवडा, शंकरपाळे, अनारसे अशा वेगवेगळ्या दिवाळी फराळाचं वस्तू घेऊन विक्रीसाठी इथं आलेलो आहोत. आणि आम्हाला आम्हा आमची अशी अपेक्षा आहे की आम्हाला गव्हर्मेंटनी चांगल्या पद्धतीने आम्हाला आमच्या मालाची विक्री आणि <clears throat> खरेदी विक्री करून आम्हाला चांगलं प्रोडक्ट चांगल्या प्रकारे विक्री करण्यात यावी. धन्यवाद.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.